ताक घुसळून लोणी काढतो तसा हा एक प्रकार असणार आहे.
अर्क. बरोबर.
मला एक सांगा सर, की ही वेव्ह्ज परिषद आपली मुंबईमध्ये होऊ घातलेली आहे आणि मुंबईसारखं शहर तर अतिशय म्हणजे उत्कृष्ट पार्श्वभूमी आहे, की मुंबईतच ती व्हायला पाहिजे असं एक अध्याहृत आहे ती गोष्ट पूर्णपणे आणि त्याच्यामुळे एक मुंबईची नवीन ओळख पण निर्माण होऊ शकते. तर ती नेमकी कशी निर्माण होईल आणि एकंदर याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
So Mumbai as a home for media and entertainment ही काय नवीन गोष्ट नाही आहे, राईट?
बरोबर.
बरेच बरेच डेकेड्स ला लोकांना जर if you want to be part of the media and entertainment industry, move to Mumbai, one of the safest cities in the country. Film सिटीमध्ये, विस्लिंगवूड फिल्म सिटीमध्ये आहे. रात्री 2 वाजता शिफ्ट संपते, हजारो लोक बाहेर जातात आणि एवढे मेल आणि फिमेल इक्वल रेशोमध्ये रात्री 2 वाजता कुठल्याही <laughs> शहरात दुसऱ्या सेफली ट्रॅव्हल पब्लिक ट्रान्सपोर्टनी is not very common, right?
बरोबर.
So whether it's that, whether it's the television industry, the entertainment television industry which is there in Mumbai, all the YouTubers ज्यांचं मुंबई त्यांचं घर आहे, किंवा भरपूर अशा इंडस्ट्रीज आहेत, ॲनिमेशन स्टुडिओज आहेत, व्हिज्युअल इफेक्ट स्टुडिओज आहेत, गेमिंग स्टुडिओज आहेत.
बरोबर. बरोबर.
So Mumbai as a entertainment hub is now also has the additional responsibility of not only भारताचे सगळे राज्यांच्या लोकांना एकत्र करणं, पण अख्ख्या जगातल्या अख्ख्या कंट्रीजना एकत्र करणं.
अगदी अगदी सर, मुंबईची ही रिस्पॉन्सिबिलिटी आहे, जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी सक्षमपणे पेलण्यात मुंबई अतिशय सक्षम आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही.
ॲब्सोल्युटली.
आज आपल्याकडे थोडासा वेळ कमी पडतो, त्याच्यामुळे मुलाखत आपल्याला आटोपती घ्यावी लागते.
हो,
तुम्ही आज आलात आणि छान चर्चा केलीत, छानपैकी माहिती दिली. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा उद्देश काय आहे की वेव्ह्ज परिषदेमुळे जे भारताचं जे आहे, जी गुणवत्ता आहे ती जगासमोर आणणं आहे, जगापर्यंत पोहोचवणं आहे आणि त्या गुणवत्तेमध्ये आणखीन जास्त वाढ, ती नर्चर करणं आपण म्हणतो ना, त्याला पैलू पाडणं, हे असणार आहे.
बरोबर. आणि
आज आपण आलात त्याच्याबद्दल मनपूर्वक आभार.
thank you so much, thank you so much सगळे. Please come to Waves.